नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी ऋचा रामचंद्र पत्की आपणा सर्वांचे स्वागत करते. आजचा रंग आहे जांभळा. गर्द जांभळ्या कशिदा अंबेच्या शेल्यावरती, गर्द जांभळ्या कशिदा अंबेच्या शेल्यावरती, अपार श्रद्धेने केली सिद्धदात्रीची भक्ती, अपार श्रद्धेने केली सिद्धदात्रीची भक्ती. तिलाच शोभतो तो ज्ञानाचा रंग जांभया, तिलाच शोभतो तो ज्ञानाचा रंग जांभया, देवीच्या गभक्तीचा नवरात्रोत्सव सोहळा. तिलाच शोभतो तो ज्ञानाचा रंग जांभया, देवीच्या गभक्तीचा नवरात्रोत्सव सोहळा, नवरात्रोत्सव सोहळा. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.